सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि पहिला गुरुवार आहे म्हटल्यावर दारात सडा रांगोळी, त्यासोबत दरवाजा पुसणं, उंबरट्यावरचं हळदीचं लेपन, हे सगळं काही आलंच. मग आहे ना मी पहाटे 4:30 वाजता उठले. सगळ्यात अगोदर सगळे निगेटिव्हिटी आहे त्याची काढून टाकले आणि कचरा कुंडीमध्ये कचरा सगळा टाकून आले. त्यानंतर दरवाजा पुसून घेतला, उंबरठा धुवून घेतला. त्यानंतर दारात हळदीचं पाणी करून शिंपडा मारला आणि तुळशीचं पूजन करून घेतलं. फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारसाठी मी ह्या जो आहे तो नवीन पाट आणलेला आहे आणि मी पूजा साहित्य तुम्हाला दाखवते. तर यामध्ये आपली फुलं वगैरे जे काही असेल ते डेकोरेशन असेल. तर हे आहे आपल्या देवी आईचा म्हणजे महालक्ष्मी आईचा मुखवटा आणि नवीन पंती घेतलेली आहे. आणि हा जो आहे तो साडी आहे किंवा तुम्ही घागरासुद्धा म्हणू शकता आईसाठी. हळदी कुंकू, नवीन ब्लाऊज पीस म्हणजे इथे पाटावरती अंथरवण्यासाठी नारळ आहे म्हणजे मागे बांधण्यासाठी, ही चुनरी आहे डोक्यावरती ठेवायसाठी आणि ही ही आहे. आपण बघूयात कसं ॲडजस्ट होते. हळदी कुंकू जे की आपल्या महालक्ष्मी आईला खूप प्रिय आहे. तर तांदूळ आहे रास काढण्यासाठी तांदूळ आहे. ही जी सुपारी आहे तर ही आहे गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून आपण सुपारीचं पूजन करतो. आणि देवी आईचं जे आवडतं आहे ती म्हणजे वेणी. तर वेणी आणि ही जी फुलं आहेत ती आहे गुलाबाची आहेत, काही वेगळी वेगळी जी फुलं आहेत ते आहेत, काही इथनं खालनं घेतलेत गुलाबाची. आणि ही जी वेणी आहे ती विकत आणली आणि बाकीची जी पांढरी आणि पिवळी फुलं दिसतात तीही विकत आणलीत, फक्त गुलाबाची इथे दारात होती. आणि हा जो आहे तो मंगल कलश ज्याच्यावरती आपली आई महालक्ष्मी विराजमान होणार आहेत. आणि आपण आता सगळं डेकोरेशन करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं मैत्रिणींना सांगते, हे आहे गंगाजल म्हणजे गोमूत्र आणि आपलं जे पाणी आहे ते मी मिक्स केलं आहे. इथे मी शिंपडणार आहे. मी सकाळीच सगळं पुसून घेतलं आहे गोमूत्र आणि खड्या मिठाने सगळं काही पुसून घेतलं आहे, पण पाट नवीन आहे आणि त्यासाठी आता आपल्याला देवी आईचं मी पहिल्यांदाच विराजमान करते. गेले 4-5 वर्ष झालं माझं जे व्रत आहे ते तुटलं होतं, म्हणजे मी धरलं नव्हतं. डिलेवरीनंतर वेदिका झाल्यानंतर काय मी केलंच नाही आणि आता करते. तर मला खूप हौस आहे की करायची इच्छा, म्हणून माझं चाललं आहे. तुम्हाला कशी वाटते पूजा नक्की सांगा. आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर चला, हे सगळं जे साहित्य आहे ते ते तुम्हाला सांगितलं आहे. अजून ज्या बाकीच्या गोष्टी आहेत जे महत्त्वाचं मला आत्ता लागणार आहे मी तेच घेतले, बाकीचं आपण नंतर बघूयात. पूजा मांडण्यासाठी तर सगळं साहित्य मी जवळ घेतलंच आहे, पण गोमूत्राचं जे पाणी आहे तर ते मी सगळीकडे शिंपडून घेतलं, पाटावरती टाकलं, पाट स्वच्छ पुसून घेतला आणि यानंतर मी पूजा मांडायला सुरुवात करते. आई महालक्ष्मी माता नक्कीच माझ्यावर कृपा करेल, मला खात्री आहेच. आणि नवीन जे ब्लाऊज पीस आहे तर ते मी इथे घेते आणि ना याला छान असं सेट करून घेते, म्हणजे ना ते हलणार नाही. आणि ब्लाऊज पीस मोठे म्हणजे पूर्ण पाट झाकून जाईल एवढं ब्लाऊज पीस आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुपारी नवीन पाट आणला आहे. माझा पहिला जो घरात आहे तर तो पाट मोठा आहे, पण त्याला खालनं जे आहे त्याचा भुसा निघतोय म्हणून तो मी साईडला ठेवला आणि नवीन प्लायवूडचा जो पाट आहे तो मी आणला. तर आहे ना इथे मी गोमूत्र टाकून घेतलं आणि यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांना आसन द्यायचं आहे. म्हणजे खाली तांदूळ ठेवून आपण सुपारीलाच गणपती बाप्पांना बोलवायचं आहे सुपारीच्या रूपातच आणि त्यांनाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. छान स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना याच पद्धतीने काढायचं आहे, हेच शुभ चिन्ह आहे.
म्हणजे आपण कधीही शुभ कामाला सुरुवात करतो तेव्हा स्वस्तिक असतंच. आपण पूजा वगैरे काही करताना मग आहे ना याच पद्धतीने करायचं, अशा चार रेषा मारून नाही करायचं असं तर सांगितलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. आणि बघा स्वस्तिकही काढून झाले आणि आपल्याला इथे त्यांना छान असं म्हणजे जो आकार आहे स्वस्तिकचा तो द्यायचा आहे आणि हळदी कुंकू लावायचा आहे. आणि इथे आता आपला कलश स्थापन करायचा आहे. आणि बघा स्वस्तिक जे आहे आपण शुभ चिन्हामध्ये शुभ ह्याच्यात आपण कुठलंही कार्य करत असतो तर त्यावेळेस स्वस्तिकला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे स्वस्तिक हे येणं प्रत्येकाला गरजेचं आहे. आणि माता लक्ष्मीची कृपा आणि आपल्यावर अखंड राहो. आता कथा तर सगळ्यांना माहिती आहे, वेगळं काय सांगायची गरज नाही. गुरुवार आहे, गुरुवारची कथा आपण सगळेजण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. आणि इथे मी कलश जो आहे तो घेतलेला आहे. आता मोठाच कलश आहे जरा, तर आहे ना मी याला पाण्याने भरलेला ठेवला आहे. यावरती नारळालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि याला मी छान असं सेट करून घेते जेणेकरून हलणार नाही. तांदूळ जे आहे, रास जे आहे ती व्यवस्थित राहील. आणि याच्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढायचं आहे हळदी कुंकवाने आणि त्यानंतर हळदी कुंकवाच्या रेषा काढायच्या आहेत गोल गोल, म्हणजे उभ्या रेषा काढायच्या आहेत पूर्ण कलशाला. तर मी इथे ठेवून दिल्यावर स्वस्तिक काढून घेते आणि त्यानंतर याला हळदी कुंकवाच्या ज्या रेषा आहेत त्या मारून घेते. तर आपण सर्व मंगल कामे करत असताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणत मी जे हे कलश जे आहे तर ती कलशची स्थापना करून घेतली. आणि याला मी आता नेसवेल साडी. तर आहे ना हा जो छोटासा घागरा आहे तर तो मी घेतला आहे आणि त्याला मी बांधून घेते. त्याचा दोरा आहे तो पुरत नव्हता कारण की कलश मोठा आहे. आणि मग मी दोरा साधा त्याला बांधला आणि त्यानंतर हा जो घागरा आहे त्याला मी बांधून घेतला, व्यवस्थित सेट करून घेतला. आणि यानंतर यामध्ये हळदी कुंकू, सुपारी, एखादा नाणा आणि थोडासा अक्षदा तांदूळ, तर हे सगळं कलशामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला नारळ स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचा आणि त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर आपल्याला इथे मूर्ती स्थापित करायची आहे. जी मूर्ती म्हणजे जो काही आपण मुखवटा आणलेला आहे तर तो आपल्याला नारळाला कळशाला लावून घ्यायचा आहे. तर आपण कधी कधी याला डोळे लावतो, नथ लावतो, जे काही असतं ते टिकली वगैरे आपण असं लावतो नारळालाच, असंच असतं. पण यावेळेस मी थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मुकुट घेतला आहे. तर माझं जो अक्षत आहे तर तो टाकायचा राहिला होता. मग आहे ना माझं जे जसं लक्षात आलं मी तसं मी टाकून घेतले. तुम्ही आधीच टाकून घ्या. आणि मला माहिती आता येणारा दुसरा गुरुवार जो असेल तर त्यावेळेस आपल्याकडून ज्या पहिल्या गुरुवारी ज्या काही चुका थोड्याफार होतात तर त्या दुसऱ्या गुरुवारी होणार नाहीत याची काळजी प्रत्येकजणच घेणार. तर आहे ना माता लक्ष्मी आई, महालक्ष्मी आई नक्कीच समजून घेईल की त्यांच्या लेकराकडून काय म्हणजे चुकलं तर कसं असतं, आपण जेव्हा श्रद्धा भक्तिभावाने करतो त्यावेळेस आपल्याला माफी असते. तर आहे ना मुकुटाई मी येथे बांधून घेतला. कळशा
आहे वैभव लक्ष्मी महालक्ष्मी महात्म्य म्हणजे महालक्ष्मी जे व्रत करतो तर त्याची शीर्ष गुरुवारची महालक्ष्मीची जी पूजा आहे तर ती मी अशा पद्धतीने मांडली आहे. तर बघू शकता आपला मुखवट किती सुंदर दिसतोय, महालक्ष्मी आई किती छान दिसतीय, नथ, डोळे, टिकली आणि जी वेणी आहे ती ती केसात बसत नव्हती आईच्या, म्हणून आहे ना मी अशी लावली. आई समजून घेईल नक्कीच. आणि वरून गुलाबाचं फुल वगैरे असं काहीसं मी डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलाय. तर बघा, आणि श्री गणेशाय नमः आणि हे जे चिन्ह आहेत, शुभ चिन्ह आहेत, ही सगळी जी आहेत ती, तर ती मी चिन्ह दाखवलेत. आणि गणपती बाप्पांचं स्वरूप म्हणून इथं सुपारीला मी ठेवले. आणि माझ्याकडे जी काही फळं होती तर ती ठेवली आहेत. आता आई नक्कीच समजून घेईल. आणि इकडे खाली नागिनीचे पानं, वरून थोडीशी फुलं यांच्या पाकळ्या गुलाबांच्या, आणि ही जी फुलं आहेत गुलाबाची काही आहेत, झेंडूची आहेत, आणि ती पांढरी फुलं आहेत ती कुठली आहेत मला सांगता नाही येणार. आणि ही छोट्या छोट्या रांगोळ्या काढल्या दोन्ही साईडनी स्वस्तिक, परत अशा छोट्या छोट्या रांगोळ्या काढल्यात. आणि ही जे रांगोळी आहे ते कसे वाटतात नक्कीच सांगा. आणि दोन्ही पाटाच्या साईडनं मी अशा काढून घेतल्यात, हवसाने केले, कारण की आवड असले की सवड नक्कीच मिळते असं तर मला वाटतं.
संध्याकाळच्या वेळेस मी पोथी वाचून घेतली, आरतीही केली घरातील सर्वांनी मिळून. आणि हे जे डेकोरेशन आहे तुम्हाला कसं वाटलं सांगा. आणि माता लक्ष्मीचं प्रिय आहे गोलू सारखं इथे येऊन बसत होता, फुलं घेत होता हातात आणि नमस्कार करत होता, टाळे वाजवत होता. आता प्रत्येक व्हिडिओ मी असं त्यांनी ॲक्शन केल्या आणि लगेच मी कॅमेरा घेऊन बसले असं नाही आहे, कारण की ते बरंच काय काय करत होता, नमस्कार करत होता, डोकं टेकवत होता, पाया पडत होता, असं त्याचं चालू होतं. आणि घरात काहीतरी केलं तर आपल्या मुलांनाही खूप आवडतं, म्हणजे जसं आपली आई करते तसंच मुलंही करायला बघतात. लक्ष्मीचे पावलं उमटले, हळदीचे कुंकवाचं एक असं. आणि दरवाजावरती म्हणजे उंबरठ्यावरती मला हे जे पाऊल आहे ते चिटकवून घ्यायचे होते, म्हणून उंबरठ्याची थोडीशी छोटीशी पूजा केली. संध्याकाळच्या वेळेस सगळीकडे दिवे लावले, दिवे, आणि त्यानंतर मग आरती वगैरे करून झाली. तर आपली देवी आई खरंच खूप भारी वाटते आणि मला माहिती आहे माझी देवी आई मला प्रत्येक वेळेस म्हणजे माझ्यासोबत असते, मला साथ देते. आणि मी जेव्हा पहिला गुरुवार सुरू केला तर माझ्या मम्मीला माहिती आहे मी कधी केलता आणि मी तेव्हा खूप लहान म्हणजे 13 वर्षाचे असेल तेव्हा मी केलता. तर बघा इथे उंबरठ्याची पूजन जे आहे ते मी करून घेतलं आणि संध्याकाळच्या वेळेसच मी ही जी पावलं आहे ते चिटकवली आणि चिटकवतानाचा व्हिडिओ नाही केला, डायरेक्ट तुम्हाला असंच दाखवते. चला, ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.